नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण वखरणी किंवा कोळपणी कशी केली जाते, आज आपण बघतोय की आज जवळजवळ या शेताची सहावी का पाचवी वखरणी, सहावी वखरणी आहे.
सहावी.
तर मित्रांनो, वखरणीचे फायदे किंवा कोळपणीचे फायदे असे की तणनाशक मारायची आपल्याला गरज नाही. म्हणजे जे तण आपल्या शेतामध्ये होतं ते शेतातील तण नियंत्रण, म्हणजे शेतकरी म्हणतात, जुने शेतकरी म्हणतात की तणनाशकापेक्षा कोळपणी ही सर्वात भारी असते, बरोबर ना?
बरोबर.
तणनाशकापेक्षा कोळपणी सगळ्यात भारी, म्हणजे तण चांगले नियंत्रण होतात आणि जमिनीची मशागत व्यवस्थित केली जाते, जमिनीमध्ये हवा खेळती राहते, त्याच्यामुळे तणांचं नियंत्रण होतं आणि त्यामुळं हवा खेळती राहिल्यामुळं सारख्या सारख्या कोळपण्या झाल्या किंवा सारखे सारखी वखरणी शेताची झाल्या.
भारी. हो.
आज जवळजवळ 4-5 वखरण्या होत आहे आपल्या, आणि यामुळे हवा खेळती राहिल्यामुळे जमिनीतील पिकाची जी मुळे आहेत ती ॲक्टिव्ह राहतात आणि चांगल्या प्रकारे पिकाची आपली वाढ होते. तर ही जवळजवळ आपली सहावी वखरणी आहे.
सहावी.
चले गोरी, हे बघा मित्रांनो कोळपणी.
हट हट हट
अरे गोरी, अशा प्रकारे कोळपणी केली जाते. तुम्ही बघू शकतात की आपल्या फट्टीमध्ये तण काहीच दिसत नाही तुम्हाला, म्हणजे हे कोळपणीचे फायदे. आणि जवळजवळ ही सहावी वखरणी आपली. जसं जसं पाऊस आपल्याला दिरंगाई देतो किंवा मोकळकी देतो त्यावेळेस आपल्या शेतामध्ये ही वखरणी केली जाते. हे गोरी, जमतंय का?
हट. मग
हां. तर याचे काय फायदे अजून होऊ शकतात? तण नियंत्रणात येऊ शकतात.
तण नियंत्रण होतं,
हां
तण पाणी वाहून जात नाही,
हां, आणि जमीन आपली ही भुसभुशीत होते, तणाचा तर शॉर्टच नाही इथं.
भुसभुशीत राहते. हट.
ए गोरी, आज एक प्रॅक्टिकल करून बघतोय आपण की आपल्याला जमतं की नाही. तर जमतंय का शेतकरी मित्रांनो सांगा. गोरी
हट.
माऊ वखरणी दाखव, जमली का?
मग हट. बस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण एक वखरणीचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की मागच्या वर्षी जर पाहिलं मित्रांनो, मागच्या वर्षी जे तणनाशकावर जे खर्च झालेला आहे, म्हणजे पावसाने जी मोकळीक दिली नव्हती, सततचा पाऊस लागून होतात आणि शेतामधील जी तण आहेत असे अक्षरशः वावरं शेतकऱ्यांचे बंब झाले होते, म्हणजे तणांनी भरलेले होते. तर कोळपणीचा तर प्रश्नच नाही, तणनाशकं मारूनसुद्धा ते तण जात नव्हतं, कारण की इतक्या प्रमाणात तण झाले. पण यावर्षी पावसाने जरा मोकळीक दिली, म्हणजे टप्प्याटप्प्याने पिकांच्या गरजेनुसार पाऊस पडतोय. काही काही ठिकाणी भरपूर आहे, पण काही काही ठिकाणी काही भागामध्ये अशी पिकं आहेत, आज तुम्ही बघू शकतात की छान पिकं आहेत, म्हणजे पिकापुरती चांगल्या प्रकारे पाऊस पडतोय. तर अशा प्रकारे ही कोळपणी आपण बघू शकतात की मागच्या वर्षी जो शेतकऱ्यांना त्रास झाला होता कोळपणीचा किंवा कोळपण्या करता आला नाही, तणनाशक वापरले त्यामुळे तण नियंत्रण व्यवस्थित झाले नाही आणि अर्थातच तण नियंत्रण व्यवस्थित झालं नाही तर याचा परिणाम पिकावर आपल्याला दिसतो. तर यावर्षी जी कोळपणी आहे किंवा आज जर पाहिली ही कोळपणी सहावी कोळपणी, म्हणजे 2-2.5 महिन्याचं पीक होतं आहे आपलं आणि या शेताला किंवा या पिकाला सहावी ते सातवी कोळपणी बसते, म्हणजे तण तुम्हाला काहीच दिसणार नाही. तुम्ही बघू शकतात की कापसाची फट्टी जर पाहिली तर तुम्हाला तणविरहित दिसते पूर्ण, एकदम चकाचक. म्हणजे हे कोळपणीचे जे फायदे आणि जी पावसाने जी मोकळीक दिलेली आहे त्यामुळं शेतामध्ये चांगल्या प्रकारे कोळपण्या बसल्या आणि त्यामुळे तण नियंत्रण आपलं शेतामधलं झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही कोळपणीचं एक प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता की कोळपणीचे कसे फायदे, कशी केली जाते आणि किती फायदेशीर आपल्या पिकाला होऊ शकते. तर सततच्या या कोळपणीमुळे आपल्या शेत हे पूर्णपणे तण नियंत्रणात येऊ शकतं आणि सारख्या सारख्या जर कोळपण्या झाल्या तर जमीन ही चांगली मोकळी होते, भुसभुशीत होते, हवा खेळती राहते जमिनीत. अर्थातच हवा जर खेळती राहिली तर पिकांचीही मुळे ॲक्टिव्ह असतात आणि ॲक्टिव्ह असून ती आपल्या पिकाच्या वाढीला मदत करत असतात. तर अशा प्रकारे हे कोळपणीचे फायदे तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न केला.